Jayegajanan, श्री गजानन, Gan gan ganat bote. गुरुवार म्हटला की ओढ लागते ती महाराजांच्या दर्शनाची आणि आरतीची, कारण मंदिरात जायचं, पटापट आवरायचं आणि आरतीला जायचं याची जास्त ओढ लागलेली असते. त्याच्यासाठी आम्ही संध्याकाळी पटापट तयारी केली आणि म्हटलं चला आता मंदिरात जाऊ. पण इतकं कडक ऊन, जवळजवळ त्रेचाळीस बेचाळीस त्रेचाळीसचं तापमान, आणि म्हटलं थोडं ऊन कमी होऊ देऊ आणि मग आपण जाऊया आरतीला. पण थोडं पाच मिनिट लेट करायला गेलो तर नेमकं आज आरती होऊन गेलेली होती. नाहीतर मी प्रत्येक वेळेस आरतीच्या पाच दहा मिनिटं आधी जाते, पण आरती म्हणजे सुरू झालेली होती. त्या आम्ही गेलो तेव्हा निदान पाच एक मिनिट झाले असतील आरती सुरू होऊन. त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजली आणि bavnni हे म्हटलं आणि नंतर आम्ही घेतला Gajanan महाराजांचा प्रसाद. दर गुरुवारी असंख्य संख्येने भाविक ह्या मंदिरात येतच असतात, कारण माऊलींवर बऱ्याच जणांची खूप श्रद्धा आहे, विश्वास आहे, भक्ती आहे आणि त्याच्यामुळे मंदिरात इतकी रांग असते ना इथे की खूप गर्दी असते. लहान मुलांपासून तर वयस्कर वृद्धांपर्यंत भरपूर असे लोक आलेले होते आणि सगळे बसलोय बघा आम्ही प्रसाद खाण्यासाठी. छोटे छोटे मुलं पण भरपूर आहे. आता नुकत्याच परीक्षा झालेल्या असल्यामुळे मुलांना सुट्टी आहे, ते सुद्धा इथे माऊलींचा प्रसाद घेत आहे. बघा हे सगळे छोटे मुलं बसले मागे आणि माझ्या बाजूला सुद्धा भरपूर असे छोट्या मुली बसलेल्या होत्या. हातामध्ये त्यांना प्रसाद धरता येत नाही, ते सुद्धा येऊन बसले, कारण त्यांचा सुद्धा माऊलींवर श्रद्धा विश्वास आहे. Jayegajanan. आणि तुम्हाला मी मागेही म्हटलं होतं की माऊलींची आरती झाली, प्रसाद वगैरे चालू असतो, त्या ते झाल्यानंतर इथे खूप छान असं भजनी मंडळ असतं. तर ते भजनी मंडळ नेहमी भजन म्हणत असतं दर गुरुवारी, म्हणजे प्रसाद वगैरे झाल्यानंतर, आरती आणि प्रसाद घेतल्यानंतर भरपूर वेळेस इथे भजनी मंडळ भजन म्हणत असतं. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं. आणि इथे कितीही लेट, कितीही उशिरा भाविक आले महाराजांच्या दर्शनाला तरी प्रत्येकाला पुरेल एवढं तिथे प्रसाद असतो. सगळेजण प्रसादाचा आस्वाद घेतात आणि माऊलींचीच कृपा म्हटली पाहिजे की कोणताही भाविक आला तिथे तरी तो रिकाम्या हाताने जात नाही प्रसाद घेतल्याशिवाय. Jayegajanan, श्री गजानन, Gan gan ganat bote.